आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत युजफुल किचन टिप्स आणि काही खास ट्रिक्स पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हीसुद्धा या टिप्स फॉलो करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम टिप्स आहे ती मिरच्या स्टोअर करण्यासाठी. बऱ्याचदा आपल्याकडे खूप साऱ्या मिरच्या असतात आणि आपल्याला त्या हिरव्या मिरच्या स्टोअर करायच्या असतात. त्यासाठी सुरुवातीला त्याची देठं काढून घ्यायची, त्यानंतर हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण राईचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही खोबरेल तेल किंवा नॉर्मल सूर्यफुलाचं तेलसुद्धा घेऊ शकता. मिरच्याला छान चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये खाली टिश्यू पेपर ठेवायचा आणि वरती आपल्याला मिरच्या सेम प्रोसेसनी चोळून तेल लावून यामध्ये टाकायच्या. तर अशा पद्धतीने आपण हा डब्बा भरून घेतलेला आहे. वरतून सुद्धा आपण टिश्यू पेपर टाकलेला आहे, जेणेकरून जे काही मॉइश्चर असेल ते सगळं रिमूव्ह होईल आणि मिरच्या आहेत त्या बऱ्याच दिवस फ्रेश राहतील. आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला हा स्टोअर करायचा आहे. जवळजवळ आठवडाभर या मिरच्या जशाला तशा राहतात, खराब होत नाहीत. तर दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपण कॉलगेट संपल्यानंतर जे कॉलगेटचं रॅपर असतं ते फेकून देतो. तर ते फेकून न देता त्यामध्ये थोडंसं कॉलगेट असतं, त्यासाठी आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे आणि त्या ब्रश यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि जे काही कॉलगेट असेल त्या कॉलगेटच्या सहाय्याने आपण घरातील नळ आणि टाईल्स स्वच्छ करू शकतो. अगदी चकचकीत नव्यासारख्या ह्या टाईल्स निघतात आणि नळसुद्धा निघतात. इथे तुम्ही बघू शकता नळ किती अगदी चकचकीत स्वच्छ झालेला आहे. पुढची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडे टिकल्या संपल्यानंतर हे छोटे छोटे आपले जे बॉक्सेस असतात ते आपण फेकून देतो. तर ते फेकून न देता त्यामध्ये आपण अशा छोट्या छोट्या वस्तू स्टोअर करण्यासाठी त्याला यूज करू शकतो, जेणेकरून या सेफ्टी पिन आपल्याला पटकन भेटतील. जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा या भेटत नाहीत आणि अशा करून एका जागी स्टोअर करून ठेवल्यामुळे त्या आपल्याला शोधायलासुद्धा खूप सोप्या जातात आणि शिवाय ह्या आपण हव्या तेव्हा यूज करू शकतो. पुढची टिप्स म्हणजे जर भिंतीवर रंगाचे किंवा लिपस्टिकचे डाग झाले असतील किंवा कसलेही कलरचे डाग्स असतील तर ते रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला एक कॉटन घ्यायचं आहे. कॉटनला डेटॉल लावून घ्यायचं आहे आणि त्या डेटॉलच्या सहाय्याने आपल्याला हे जे डाग्स आहेत त्यावरती आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता जो काही कलर होता तो छानपैकी निघालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याने हे डाग पुसून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्वच्या सर्व डाग निघालेले आहेत, कोणाला वाटणारही नाही की इथे आधी कलर होता. इथे तुम्ही बघू शकता कॉटनला सर्व कलर आहे तो लागलेला आहे आणि आपली भिंत स्वच्छ झालेली. जेव्हाही आपण काही वस्तू घ्यायला जातो मार्केटमध्ये तेव्हा आपल्याला जे असे मोठे मोठे पॅकेट्स भेटतात किंवा ज्या वस्तू आपल्याला लागतात त्याचे असे आपण मोठे मोठे पॅकेट्स घेऊन ठेवायचे, जेणेकरून आपली बचतसुद्धा होते आणि आपल्याला ह्या गोष्टी उपयोगीसुद्धा पडतात. आणि जेव्हा आपल्याला यूज करायचे असतील तेव्हा एखाद्या छोट्या बाटलीमध्ये आपल्याला ते थोडं थोडं काढून तुम्ही ते यूज करू शकता.
किंवा एका दुसऱ्या बाटलीमध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला यूज करायचं असेल तेव्हा तुम्ही थोडंसं घेऊन याच्यामध्ये पाणी मिसळून हे तुम्ही यूज करू शकता. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याकडे अशा ज्या प्लास्टिकच्या बॉटल्स असतात ते आपण फेकून देतो. फेकून न देता त्यापासून आपण दोन युजफुल अशा गोष्टी बनवणार आहोत. तर सुरुवातीला बॉटल आहे ती आपल्याला अशा पद्धतीने मधोमध इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायची. अशा पद्धतीने कापून झाल्यानंतर आपल्याला हे बरोबर लेवलला करून घ्यायचे. कैचीच्या सहाय्याने आपण जे एक्स्ट्राचे पार्ट्स होते ते कापून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने आहे ते कट करून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपण ही सुपडीच्या शेपमध्ये बनवलेली आहे. तर आता जी बॉटल आहे ती आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घेऊ आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता ही आपण अशा पद्धतीने यूज करू शकतो. आहे का नाही मग खूप युजफुल अशी ही टिप्स. तर तुम्हीसुद्धा ही ट्राय करूनच बघा. तर या पद्धतीने आपण ही गहू, तांदूळ वगैरे घेण्यासाठी यूज करू शकतो. एक छान असं मेजरिंग माप इथे आपण हे बनवलेलं आहे आणि आपण डाळीसुद्धा अशाच पद्धतीने भरून ठेवू शकतो. खूप युजफुल आहे आणि हे आपण घरीच बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याला हे यूज करू शकतो. आता जो बॉटलचा दुसरा भाग होता त्यापासून सुद्धा आपण एक उपयोगी असं काहीतरी बनवणार आहोत. तर जो दुसरा एंड होता त्याचा आपण लास्ट पार्टला सेफ्टी पिनच्या सहाय्याने किंवा सुईच्या सहाय्याने आपण होल करून घेणार आहोत. छोटे मोठे जसे जमतील तसे आपण याला होल करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण याच्या दोन्ही टोकाला एक रबर किंवा धागा बांधण्यासाठी होल करून धागा बांधून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या याचं किंवा कोणत्याही बॉटलेचं झाकण त्याला डबल टेप लावायची आहे आणि ते अशा पद्धतीने सिंकच्या जवळ चिपकवून ठेवायचं आहे आणि त्याला आपण ही बॉटल लावलेली आहे. तर यामध्ये जो काही किचनचा कचरा असतो तो आपण यामध्ये टाकू शकतो. यामध्ये जरी पाणीही असेल तरी आपण खाली होल पाडलेला आहे, त्यामुळे यातील पाणीसुद्धा छानपैकी रिमूव्ह होईल आणि कचरा आपण जमा झाल्यानंतर तो फेकून देऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा या ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली कुठची टिप्स आणि ट्रिक्स सर्वात जास्त आवडली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या टिप्स एकदा नक्की फॉलो करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टिप्स आणि ट्रिक्स. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.